नमस्कार, मी वृषाली पाटील. आपण बघत आहात एक्सप्रेस न्यूज मराठी. उपविभागीय पोलीस पथकाची वली मटक्यावर धाड. दारव्हा तालुका अंतर्गत येणाऱ्या लाडखेड पोलीस स्टेशन हद्दीत असलेल्या बोरियर परिसरात वली मटका सर्रास सुरू असताना याकडे लाडखेड पोलिसांचे दुर्लक्ष दिसून येत आहे. दरम्यान गुरुवारी 28 डिसेंबर रोजी नव्यानेच रुजू झालेले उपविभागीय पोलीस अधिकारी चिलुमला रजनीकांत यांच्या पथकाने बोरियर येथील वली मटक्यावर छापा टाकून दोन जणांना ताब्यात घेऊन त्यांच्या विरुद्ध गुन्हा दाखल केला आहे. लाडखेड पोलीस स्टेशन हद्दीत येणाऱ्या बोरियर येथे अवैध वली मटका सुरू असल्याची माहिती उपविभागीय पोलीस अधिकारी यांना मिळाल्यानंतर पथकाने धाड धाड टाकून घटनास्थळावरून दिनेश राठोड पाथरड देवी, समीर शेख, जब्बार शेख बोरियर या दोन जणांना मुद्देमाल मटका साहित्य व नग 780 रुपयाचा ऐवज जप्त करून गुन्हा दाखल केला आहे. बीट जमादाराचे दुर्लक्ष. बोरियर येथे खुलेआम अवैध वली मटका चालतो आणि उपविभागीय पोलीस अधिकारी याचे पथक तेथे छापा टाकून कारवाई करतात, मात्र संबंधित बीट जमादार या अवैध व्यवसायाकडे का दुर्लक्ष करतात, असा प्रश्न बोरियर येथील जनतेला पडला आहे. मुख्य संपादक शिवाजीराव देवसरकर यांचा रिपोर्ट.